नस नस मसाज होतो चेहऱ्याला पण चांगलं, मानेला पण, त्वचेला पण ओढलं, मानेला पण त्यांना कापडाला कमी,
मसाजचे आहे. आपण पाहू शकताय मॅडम पाहायला आलेत,
इफेक्ट पायाला पण खूप चांगला आहे, गुडघ्याला वगैरे असं
कशा पद्धतीनं काय आहे पण दाखवलं जाते.
याला सर्व नस मसाज करते बघा. हे
तुम्ही घेते ना?
पाटील होते की होते, पाटील पण होते.
आता घातलंय का?
घातले घातले घातलं बघ, ठीक आहे.
दोन मसाज यांनी खरेदी केलेत, आपण पाहतोया. त्यांनाच विचारून घेऊया कसं वाटते काय. मॅडम, आत्ता आपण काय खरेदी केलं,
3D massager
3D massage
कसं वाटलं आत्ता हे तुम्हाला ट्रायल?
केलं ते चांगलं वाटलं,
हां, म्हणजे रिझल्ट तुम्हाला वाटते?
जे बरं वाटलं ते करतायत ते बरं वाटलं. आता ते आम्ही काय असं स्वतः केल्यावर कितपत गुण येतोय ते नाही कळणार ना.
हां मॅडम, 2 मिनटं
काय ना तुमचं
शिंदे शिंदे
किती?
पेमेंट होते ह्यांचं, आपण बघूया 2 मिनटं. आणि हे आहे 3D body massage या ठिकाणी दाखवलं जातं या, आणि या ठिकाणी सर्व काही आहे.
Hot bag.
Madam, कोणत्या प्रकारचे घेतले, हे वाले का हे वाले घेतले?
तुम्ही एकच दाखवता आम्हाला.
हां, हे 3D massager आहे, ते पण आहे, हे पण आहे,
हे काय आहे
हे कोणतं आणि हे कोणते?
सेमच आहे.
ते दाखवा बरं खोलून.
हे घ्या, हे ठेवा, हे सेमच आहे मॅडम, काय फक्त बॉक्स मोठा आहे तुमचा, सेमच आहे कुठलं घ्या,
उघडून बघा की मॅडम ते काय आहे, कारण वेगळं असू शकतं.
ते सेम मॅडम, काय काय फरक नाही.
आपल्याला या ठिकाणी मॅडमनं खरेदी केले आपण पाहतोया. अशा प्रकारे प्रत्यक्षात मॅडम ट्रायल करून घेतात. मॅडम, कितीला बसला हो एक?
150.
150 रुपयाला. त्यांना पण घेतले.
हो,
हे वेगळं आणि हे वेगळं काय आहे?
काय नाही, बॉक्स मोठा आहे कमी जास्त. त्याच्या मोबाईल डबल करायचे.
त्या मॅडमने हे प्रोडक्ट का घेतलं आपण त्यांना विचारूया, काय मागं ह्याचा उद्देश आहे?
काय त्रास होतोय म्हणून घेतलं या.
आहे बरोबर आहे, पण ह्याच्या मागचं म्हणजे दोन्ही मॅडमनं एक एक खरेदी केला, आपण पाहिलं या. नाही काय
कुठल्या मॅडम सेमच आहेत काय हे या.
काय पितळच आहे का?
अच्छा वाला देने का वरना ये फिर उनकी कंप्लेन आ जाएगी.
आले आले.
कंप्लेन आना नहीं मांगता है का हो मॅडम?
आहे ना, 19 पर्यंत आहे ना?
काय प्रॉब्लेम, काय पडलं? हे 3D massager आहे. मसाज करण्यासाठी पाठ, मान, कमर, गुडघे, सांधे वगैरे असं मसाज होतं येणं. आणि मसाज त्यांना आता मी दाखवल्यानंतर त्यांना आवडल्यानंतर त्यांनी 2 पीस द्या म्हणले, कारण हे प्रत्येका माणसाला कोणाचे पण पेन दुखतात, पाय दुखतात, कमर दुखतात, हे त्यासाठी रिलीफ करतं आपल्या पायासाठी, कमरेसाठी. त्यासाठी प्रत्येकजण हा मसाजरचा सहारा घेत असतो.
हे दोन्ही वेगवेगळे आहेत, ह्याच्यामध्ये काय फरक आहे दोन्हीमध्ये? ह्या दोन्हीमध्ये काय फरक आहे, डिफरन्स?
हे ह्यामध्ये डिफरन्स एक MP 206 आहे आणि MP 218 आहे. याची साईज वगैरे थोडी मोठी आहे,
म्हणजे फक्त ह्याची साईज मोठी आहे.
साईज मोठी आहे, याची जरा साईज लहान आहे.
आहे का बघायला याच्यामध्ये? हा मोठ्यामध्ये आहे का?
नाही त्याच्यात
हा छोटा आहे.
थोडं नॉर्मली असते. त्या याच्या गेजमध्ये MMमध्ये फरक असतो, जाडीमध्ये फरक असतो आतून.
हां, मग जाडीवाला चांगला का कोणता योग्य कोणता
बघा मॅडम, बघून घ्या, घेऊ नका. कुठलाही सेम, तसं काय नाही, क्वालिटी सेम आहे.
कुठला?
बघा मॅडम, असं बघून घ्या का काय घेऊ नका.
प्राईज एकच आहे का वेगवेगळी?
ही प्राईज एकच आहे.
ओके, धन्यवाद.
मसाज पाठ, मान, कंबर, हाताला मुंग्या आल्या, अंगठ्या आल्या, पाय मसाज होतो. बघा मॅडम, फिरून मानेला पण छान आहे, म्हणजे नसा नसा मोकळ्या करतो असं. हे पायाला, पिंजऱ्याला, गोळे आले, मानेला, कमरेला, याने चेहऱ्याला वगैरे ग्लो वगैरे येतो. याच्या अनेक प्रकारचे
आत्ता काय जाणवतंय काय?
प्रेशर वाढतंय. मसाज त्यांनी जसं सांगितलं तशा पद्धतीने होतं.
मग घेण्याची इच्छा होते का नाही होत?
<chuckles> मसाजची आम्हाला तर काही गरज नाही. आम्ही यंगस्टर आहोत. आमचं काही एवढं फारसं दुखत नाही. मग घेतलं तर मग जे एजेड आहेत त्यांच्यासाठी.
म्हणजे यंगस्टर आहे त्यामुळं गरजेचं नाही आहे, पण जे वृद्ध आहेत ह्यांच्यासाठी तर हे योग्य आहे ना?
हां, आहे.
म्हणजे जे आपल्या घरामध्ये वृद्ध आहेत किंवा वयोवृद्ध किंवा ज्येष्ठ नागरिक असतील किंवा काय ह्यांच्या आजी आजोबा हे घेऊन वापरू शकते.
हे जे आहे ना, हे फेशियलला पण काम आहे का? फेशियल केअर प्लस म्हणजे चेहऱ्याला, मानेला वगैरे पण फेशियलला पण काम आहे. आपण जे ब्युटी पार्लरमध्ये यूज करतो ना, ते फेशियल लोशन वगैरे लावून असं मसाज करतो चेहऱ्याचं वगैरे, ते मसाज पण होतं चेहऱ्याचं वगैरे, म्हणजे ब्युटी पार्लरमध्ये पण असते.
आणि हे फक्त मुबलक आणि स्वस्तांमध्ये मस्त आहे. ह्याला काय चार्जिंग करायची वगैरे काही गरज नाही किंवा काही नाही.
आणि 500चं तुम्हाला फक्त 150 रुपयाला आहे. तुम्ही असं चेहऱ्याला करून बघा, किती मस्त होतं.
आणि असं काही नाही किंवा ह्याला चार्जिंग करावं लागते किंवा काय करावं लागते किंवा सेल टाकावं लागते.
काय होणार नाही याला, काय होणार नाही. तुम्ही चेहऱ्याला बघा, म्हणजे कारण त्यांचे हे जे असते ना, ते मसाज होतं.
हे फक्त वापरायचे आहे, आपल्याला पाहिजे असं वापरायचे आहे.
आपण असं चेहऱ्याला ते गुडमध्ये म्हणजे हाताने करते ना, तर हे आपल्या घरच्या घरी तुम्ही चेहऱ्याला याला मसाज करू शकता. म्हणजे त्याने ब्लड सर्क्युलेशन चांगलं.
साधारण नाही म्हटलं तर अंदाजे प्राईज आपण तर मगाशी बघितलं, ज्या पोलीस मॅडमनं नेलं त्यांना प्रत्यक्षात ऑनलाईन देखील केलं. तर थेट जाणून घेऊया या स्टॉल मालकांना कितीला याची प्राईज आहे.
याची प्राईस 300 रुपयाची आहे, तुम्हाला 50% डिस्काउंट आहे, 150 रुपयाला.
अतिशय सुंदर. आणि ह्यांनी देखील असं काय वाढवून सांगितलं नाही किंवा काय नाही. प्रत्यक्षात तुम्ही मगाशी व्हिडिओमध्ये पाहिलंच 150 रुपयाला, पण आपण त्यांना कमी करून दिलं का जादा दिलं हे देखील आपण पाहिले नाही. पण त्यांना सर्वांना एकसारखाच सेम दर आणि एकच दर लावलेला आहे.
सेम दर सेम दर आहे,
सर्वसामान्य माणूस असू द्या किंवा मोठा व्यक्ती जरी असला तरी त्याला सेमच दर आहे.
सेम सेम.
तर याच ठिकाणी आपण थांबूया. आणि हे सर्व स्टॉल सातारा शहरामध्ये आपण पाहतोया आणि दाखवलं जाते Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. सर्व माहिती ह्यांना अतिशय सुंदर आणि सविस्तररित्या दिली, त्याबद्दल यांचे मनापासून आभार मानतो आणि याच ठिकाणी थांबतो.